Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे ॲक्शन मोडवर. एस पी आणि डीवायएसपींच्या आदेशानंतर अनेक गुन्हेगार धनंजय फडतरे यांच्या रडारवर. एकीकडे पोलीस विभागाला शिस्त तर दुसरीकडे फडतरे साहेबांची गुन्हेगारांवर करडी नजर. धनंजय फडतरे यांच्या कडक भूमिकेमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानंतर विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी नुकतेच विटा पोलीस ठाण्यासमोर अनेक गुन्हेगारांना बोलावून त्यांना सिंघम स्टाईलमध्ये सज्जड दम ठोकला होता. यानंतर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी देखील विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी टाईट यंत्रणा लावल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार विटा परिसरातील अनेक गुन्हेगारांवर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह त्यांच्या टीमची करडी नजर असून अनेक गुन्हेगार पोलीस प्रशासनाच्या रडारवर असल्याचे दिसून येत आहे. केवळ गुन्हेगारांवर वचक नव्हे तर पोलीस प्रशासनातील सर्व सहकाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी देखील पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आहे. त्यानुसार कडेगाव येथील मोहरम सणानिमित्त ठेवण्यात आलेल्या बंदोबस्तात विटा पोलिसांची शिस्त पाहायला मिळाली. डोक्यावरील टोपीपासून पायातील बुटापर्यंत वर्दीची शिस्त देखील धनंजय फडतरे यांनी लावली असून अनेक पोलीस कर्मचारी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बंदोबस्तात सेवा बजावताना पाहायला मिळाले. गेल्या काही काळापासूनच विटा शहरातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी विट्यातील पोलीस हाय अलर्ट झाले असून अनेक छोटे मोठे गुन्हे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी उघड केल्याचे पाहायला मिळत आहे. या मोठ्या कामगिरीनंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी देखील विटा पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक केले आहे. पालकमंत्र्यांसह पोलीस अधीक्षकांची थाप पाठीवर पडल्यानंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी अधिक जोमाने यंत्रणा लावल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार पोलीस खात्याला शिस्त आणि गुन्हेगारांवर वचक अशा दुहेरी भूमिकेत फडतरे यांनी यंत्रणा लावली असून अनेक गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे गुन्हेगारांचे धाबे देखील आता चांगलेच दणाणले असल्याचे दिसून येत आहे. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.